धन्यवाद मामा. या ठिकाणी जालना या ठिकाणी जे एस टी आरक्षण झालेलं आहे, एस टी आरक्षणासाठी उपोषण झालेलं आहे, तर त्यांचा या ठिकाणी आपण सन्मान केलेला आहे. याबरोबरच त्या उपोषणकर्त्यांचं नेतृत्व करणारे दीपकजी बोऱ्हाडे सर हे आपल्याला या ठिकाणी मोबाईलवरून संभाषण करतायत आपल्याबरोबर.
हा बोला.
अ, सर्व उपस्थित समाज बांधवांना जय मल्हार. मी पहिल्यांदा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. अ, माझी तीव्र इच्छा होती या अधिवेशनाला आपण हजर राहिलं पाहिजे, परंतु तब्येतीमुळं काल I C U मधून बाहेर आलो, परंतु तब्येत अजून डाऊन असल्यामुळे येता आलं नाही. परंतु विजय गोपने सर आणि यांचे सर्व सहकारी हे यांनी जे हे दुसरं वर्ष अधिवेशनाचं एक सातत्य समाज जागृतीसाठी गरजेचं असतं आणि हे सर्व करतात, यांचं अभिनंदन करतो. आज या अधिवेशनासाठी राज्यभरातून जे सर्व समाजाचे नेते असतील, समाजात तळागाळात काम करणारे आमचे बांधव असतील, हे सर्व आले, त्यांचंही अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि फार जास्त आपलाही वेळ न घेता एकच विनंती उपस्थित सर्वांना करेल की आता राज्यामध्ये सध्या राज्यात शब्द नाही वापरता येणार, राज्य तर जागा झालं पेटलं, देशभरामध्ये आरक्षणाची ही चळवळ, आरक्षणाचा हा लढा मोठ्या प्रमाणात व्यापक झालेला आहे. तर राज्यातल्या सर्व बांधवांना एक नम्र विनंती आहे की आता सर्वांनी पक्ष, आपसी मतभेद, गट तट, आपसी हेवे त्यावे जे काय असतील हे सगळं सोडून एकत्र आलं पाहिजे. आता जर आपण एकत्र आलो तर काहीतरी होऊ शकतं. आम्ही पाहिलं मागच्या काळामध्ये की सरकारवर जर सामाजिक, राजकीय सगळ्या पद्धतीचा दबाव आला तर सरकार झुकतंय. आपल्याकडे एक म्हण आहे, रडलं नाही तर सख्खी आई सुद्धा लेकराला दूध पाजत नाही. आणि हे तर आपली सावत्र आई इथं बसलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला रडावंही लागेल, हातपाय पण आपटावे लागतील, त्यावेळेस ते होऊ शकतं. म्हणून एक सर्वांना नम्र विनंती आहे. मी बोललो होतो की हा धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा असेल. बांधवांनो, हा लढा संपलेला नाही. माझं थोडंसं लिव्हर आणि किडनी साईड डॅम डॅमेज व्हायला सुरुवात झाली होती, प्रकृती प्रचंड ढासळली होती. त्याच्यामुळं आपण आंदोलन स्थगित केलंय, संपलं नाही. म्हणून कुणीही कसल्याही प्रकारचा किंतु परंतु मनात न आणता, कसल्याही प्रकारचे आपसी मतभेद किंवा हेवेदावे, पक्ष गटतट न करता सर्वांनी जर प्रामाणिकपणे या लढ्यामध्ये योगदान दिलं तर मला असं वाटतं दिल्ली दूर नाही, ही लढाई आपण जिंकू शकतो. परत एकदा या अधिवेशनाला राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व बांधवांचं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय मल्हार.
खूप खूप धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवूया आपण बोराडे साहेबांसाठी. येळकोट येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, सुभेदार मल्हारराव होळकरांचा, राजराजेश्वर यशवंतराव होळकरांचा. खूप खूप धन्यवाद भरणे मामा, आपण आलात या ठिकाणी सर्व अधिवेशनामध्ये आम्हा सर्व समाज बांधवांना संबोधित केलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. या ठिकाणी उपस्थित शाहीर शिवाजी थुटे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. कार्यक्रम संपलेला नाही, आपलं सत्र पुढचं सुरू होणार आहे. या ठिकाणी आपण पुढच्या सत्राला सुरुवात करतोय.